आता ऑपरेटर पण या ठिकाणी आहेत. सर्व बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो, मी यायला मला उशीर झाला. माझी तब्येत खरं म्हणजे खूप खराब आहे. मी कसं आलो माझं मला माहीत, त्यात बाहेरच निघालो नाही रूममधून. कारण 4-5 दिवस प्रधानमंत्री जळगावला आले होते, त्यामुळे 4 दिवस मी एक मिनिटही झोपलो नसेल, एक तासही झोपलो नसेल, अशी परिस्थिती होती.
मी वाचलं परवा साईमत एका पेपरला, मी स्टेजवर पण नव्हता.
त्यानंतर झालं मग ते बदलापूर आलं, मग बदलापूर नंतर काल नांदेडला मला पुन्हा खासदार वारदे चव्हाण साहेब तिथे जावं लागलं. तिथे मी रात्री खूप उशिरा आलो, त्यामुळे तापही खूप होता आणि तब्येतही खूप खराब होती, त्यामुळे यायला उशीर झाला, दिलगिरी व्यक्त करतो.
हम्म. हाँ. हाँ.
आपल्या मागण्यांच्या बाबतीत बऱ्याच वेळा आपली भेटही झाली, बैठकही झाली, ती वस्तुस्थिती आहे. आपण खूप मागण्या या ठिकाणी केलेल्या आहेत. हे जरी खरं असलं तरी काही मागण्या अशा आहेत की त्या तुमचे प्रधान सचिव आहेत त्यांच्या स्तरावरही संपवू शकतात, त्या भेटू शकतात.
हो, निश्चित निश्चित.
पण आपल्या एक 4-5 मागण्या अतिशय महत्त्वाच्या आहेत. की त्यातली सर्वात महत्त्वाची मागणी जी आपली आहे याची मला कल्पना आहे की सध्या जे कामाच्या बाबतीमध्ये कोर्टाने आदेश दिलेला आहे 3 लाख रुपये, 10 लाख, 15 लाख रुपयाच्या बाबतीमध्ये, तो आपल्याला अडचणीचा आहे याची मला कल्पना आहे. आपण हे काम केलं पाहिजे, आपणही करू शकतो, आपली कॅपॅसिटी आहे.
मुझे बात करेंगे. बाइट करेगा.
कोर्टाने सुशिक्षित बेरोजगारांनी प्रश्न उपस्थित केला, यांच्याकडे इंजिनियर नाही, यांच्याकडे मोजमाप करायला कोणी माणसं नाही, तिथे MB भरायला माणसं नाही,
बाइट बाइट नहीं.
लेना बाइट
टेक्निकल स्टाफ नाही.
नहीं.
हे जरी खरं असलं तरी मग आपल्याला अधिकार काय आहेत, हा एक मोठा विषयच आहे.
वीडियो निकाल के रखते लाइट
आणि म्हणून ते 3 लाखावरून 15 लाखापर्यंत करावे अशी आपली जी मागणी आहे ती सर्वात प्रमुख मागणी आपली आहे. कारण बावनकुळे साहेब माझ्यावर खूप चिडले होते की हे असं कसं काय करायचं, म्हटलं बाबा कोर्टाच्या आदेशामुळे आम्हाला काही करता येत नाही.
लाइट ऊपर लेने का.
बावनकुळे साहेबांचा खूप आग्रह होता की ते आताच्या आत्ता पत्र काढा, पण म्हटलं तसं मला करता येत नाही आजच्या आज. परवाच त्याचा विषय झाला 3 दिवसापूर्वी. पण निश्चित या बाबतीमध्ये आम्ही ठरवलेलं आहे, आम्ही निर्णयच करतोय. आम्ही लॉर्ड ज्युडिशियलला फक्त त्यांचं मत घ्यायला आम्ही त्याकडे पाठवलं आहे. देवेंद्रजी स्वतः तिकडे बोललेले आहेत, ते त्यांचंच खातं आहे. त्यामुळे मला वाटतं एक 2 ते 3 दिवसामध्ये 15 लाखपर्यंत रुपयाची कामं ग्रामपंचायत करता येतील. हा निर्णय आम्ही तुम्हाला आता हातामध्ये देऊ. एक 2-3 दिवसामध्ये, फार त्याला वेळ लागणार नाही. आम्ही पाठपुरावा करतो आहोत, लॉ ज्युडिशियलच्या मागे लागलेलो आहोत आणि मला वाटतं की या 2-3 फार तरी 4 दिवस लागतील, त्याच्यापेक्षा जास्त दिवस लागणार नाही. आणि तुमचा निर्णय हा अतिशय महत्त्वाचा निर्णय आहे, हा आपण त्या ठिकाणी मार्गी लावणार आहोत. दुसरा विषय आपला महत्त्वाचा आहे, मी महत्त्वाचा विषय घेईल 4-5, त्या विषय घेणार नाही. आपला मांजराचा विषय आहे, हा सुद्धा अतिशय महत्त्वाचा आहे का नाही?
कारण असं म्हटलं जातं, सरपंच म्हणजे गावातला एकदम डॉन माणूस असतो, त्याला मानधन मिळालं काय नाही मिळालं काय फार फरक पडत नाही. कारण मी नेहमी सांगतो, खासदार होणं फार सोपं राहतं, आमदार होणे सोपं राहतं, पण सरपंच होणं फार कठीण राहतं. तर त्याच्यामध्ये निवडून आलेला माणूस असं काही मानधन फिरधन या किरकोळ गोष्टीसाठी बिलकुल लक्ष देत नाही असं माझं. कारण आमच्याकडे मी ज्यावेळेला सरपंच होतो त्यावेळेला हा विषय तर होतच नाही. मी 91-92ला कॉलेज सोडल्या सोडल्या अगदी सोडल्यावरच पहिल्या दुसऱ्या वर्षी 24-25व्या वर्षी मी सरपंच झालेलो होतो. हां, अगदी कॉलेज सोडल्या सोडल्यात. आणि तिथे मग 3 वर्ष काम केलं, 92 पासून 95 पर्यंत. नंतर मला तिकीट मिळालं 95ला पहिल्यांदा, प्रमोद बळजबरी तिकीट दिलं मला, सैनी तुला उभंच राहायचं. मी म्हटलं जमणार नाही, माझ्या खिशात 2-5 हजार रुपये नाहीत. माझे वडील सर शाळा शिक्षक होते, मास्तर होते शाळा जिल्हा परिषदच्या, काही नव्हतं. पण प्रमोदजी म्हणे तू भीक माग, झोळी पसरो कुठे, 2-5 लाख रुपये जमा कर. कारण माझ्या विरोधात आपल्याला कल्पना असेल, ईश्वरलाल जे राजमल लखनचंद ज्वेलर्स आहेत, हजारो कोटी रुपयाचे मालक होते, त्यांना ते आमदार झाले होते, त्यांना एकदा साखर तिकीटमध्ये तरी हत्तीवरून साखर वाटली होती लोकांना अशी. मी म्हटलं बाबा त्याच्यासोबत मी कसा उभा राहू, पण मी उभा राहिलो. 92 ते 95 काळात सरपंच काळामध्ये जे जे काम केलं, तसं मी संघाचा स्वयंसेवक, संघटन खूप चांगलं, कॉलेजमध्ये 5 वर्ष मी निवडून आलो होतो GSUR म्हणून. त्यामुळे मी त्याच्यामध्ये हा खंड माझा होता. पैलवानी करत होतो, लाल मातीत कुस्ती खेळत होतो, कबड्डीपटू होतो, पुणे युनिव्हर्सिटीचा ऑलराऊंडर होतो मी. आणि मग त्यामुळे सगळे सवंगडी जमवायचे, मित्र जमवायचे, असं करत करत सगळा हा कार्यक्रम माझा चाललेला. आणि तेव्हा मी पहिल्यांदा ग्रामपंचायत सरपंच झालो. पण या 3-4 वर्षामध्ये मी असं काम केलं गावामध्ये, कारण जामनेर ग्रामपंचायत ही महाराष्ट्रातली सगळ्यात मोठी ग्रामपंचायत होती, सगळ्यात मोठी, एक नंबर, इतकी लोकसंख्येने मोठी होती, 70 हजारांची बॉडी होती. आणि मग तिथून माझ्या कामाची सुरुवात झाली. इतकं चांगलं काम, उत्तम काम मी त्या ठिकाणी केलं की लोकांनी सांगितलं की काय असो का नसो पैसे, आम्ही पदरचे पैसे खर्च करू, पायी पायी फिरू, सायकलवर फिरू, पण आम्ही तुम्हाला निवडून आणू. आणि ईश्वरलाल जैन जे राष्ट्रवादी काँग्रेसचे ट्रेझरर होते, शरद पवारचे राईट हँड होते, त्यांच्या विरोधामध्ये मी पहिल्यांदा 95मध्ये आमदार झालो मी आमदार त्यावेळेला एकदा. पण एकदा संधी मिळाली, एकदा म्हणजे 95 ते 99, 99 ते 2004, 4 ते 9, 9 ते 14, 14 ते 19, 19 ते 24, आता 24 मध्ये 7वी टर्म माझी राहील. त्यावेळी पक्षाने तिकीट दिलं तर 6 टर्म माझे पूर्ण झालेत, 6 टर्म माझे पूर्ण झालेत. एक टर्म सरपंचाचे म्हणजे 7 टर्म झाले. मी सतत 35 वर्ष झाले मी या ठिकाणी निवडून येतोय. माझी बायको सुद्धा 3 टर्म जिल्हा परिषद सदस्य होती सुरुवातीला, 3 टर्म ती नगराध्यक्ष पण आहे, 6 टर्म ती पण निवडून आली. लोक म्हणतात तुमच्याशिवाय कोणी निवडूनच देणार नाही. आणि आमच्याकडे असं नाही, आमच्याकडे 29 सदस्य आहेत नगरपालिकेला, 29 ते 29 BJPचे आहेत, 8 मुस्लिम आहेत, ते पण कमळाच्या तिकिटावर 8च्या 8 कमळावर बीजेपीवर मुस्लिम सदस्य निवडून येतात. पंचायत समिती झेडपी 100%, आज झेडपी 16 पंचायत समिती, शेतकी संघ 100% 21 21, जिनप्रेस 100%, शेतकी संघ 100%, असा आमचा एक राजकीय प्रवास आहे. त्यामुळे माझा या सगळ्या विषयांशी अतिशय जवळचा संबंध आहे. त्यावेळेला असं काही फार मागणी पगार मानधन त्यावेळेला नव्हतं, नंतरच्या काळात सुरू झालं, खर्चही वाढला. पण आपली जी मागणी आहे ती मला वाटतं अतिशय रास्त आहे. आपण म्हणाले कोतवाल त्यांना अपेक्षा नाही तेवढे पगार त्यांचे आम्ही वाढवून टाकले, बरोबर आहे. पोलीस पाटील त्यांनाही अपेक्षा नव्हती तेवढे पगार आम्ही त्यांचे वाढवून टाकले. CRP असेल आमच्या त्यांचेही वाढवले. आम्ही सगळ्यांचेच पगार वाढवले, ज्यांच्या ज्यांच्या मागण्या त्यांचे पगार वाढवले. मला वाटतं आता निवडणूक जवळ आहे, फार वेळ राहिलेला नाही. एक 3 ते 4 मला वाटतं आमच्या आता कॅबिनेट होतील. आणि मी आपल्याला सांगितलेलं आहे की आपण काळजी करू नका, या एका दुसऱ्या कॅबिनेटमध्ये आपल्या मानधनाचे प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहोत, 100% मार्गी लावणार आहोत. म्हणजे तुम्हाला सांगायचं कारण आम्हाला तुमच्याशी काम आहे.
लाडका सरपंच
आणि सरपंच म्हणजे काही साधा सुद्धा माणूस नाही, मी पुन्हा सांगतो.
सर, एक मिनिट, घोषणाच करून टाका सर. माझी विनंती आहे. मी
घोषणा करण्याचा अधिकार मला नाही, अमाऊंट सांगण्याचा अधिकार मला नाही. तुम्ही सरपंच आहात, तुम्हाला सर्व कायदा माहीत आहे. हा विषय कॅबिनेटचा आहे, हा विषय मुख्यमंत्र्यांचा आहे, विषय कॅबिनेटचा निर्णय आहे. हा इथे मी सांगितलं भोंगळ दिलं तुम्हाला 15 20 दिले 10 10 5, ते उद्या म्हणतील बाबा इथं राजीनामा द्या, नाही मुख्यमंत्री म्हणतील बाहेर करून घ्या, दुसरं मंत्री करून टाका इथे म्हणून, असं काही करू नका. त्यामुळे निश्चित तुम्हाला जे अपेक्षित आहे, म्हणजे कोतवालांना अपेक्षित नव्हतं तेवढं आम्ही मानधन दिलं, पोलीस पाटलांना अपेक्षित नव्हतं तेवढं मानधन तुम्हाला देणार. तुम्हाला मी ते सांगतो, तुम्हाला अपेक्षित तेवढं देऊ, अपेक्षित जास्त देणार नाही. पण तुम्हाला जी अपेक्षा आहे तसं मानधन आम्ही निश्चितपणे त्या ठिकाणी देऊ. मी प्रत्येक कॅबिनेटवर 3 वर्ष 3 कॅबिनेट झाले तर विषय मांडतोय. पुढच्या कॅबिनेटला घेऊ आपण बसू, मुख्यमंत्री महोदय उपमुख्यमंत्री दोन्ही त्यांनी मला शब्द दिलेला आहे. आणि तो सुद्धा आपला एक दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे 15 लाखाचं काम आणि मानधन हे दोन विषय आपले अतिशय महत्त्वाचे आहेत. हे दोन्ही आम्ही या 8 दिवसामध्ये 15 दिवसामध्ये, फार झालं तर 10 दिवसामध्ये, कारण पहिला विषय तुम्ही तर सांगितलं 15 लाखाचा या 4 दिवसात मार्गी लावून टाकू. दुसरा विषय तुमचा हा जो पगाराचा मानधनाचा आहे तो सुद्धा या मला वाटतं याच मिटिंगला किंवा पुढच्या मिटिंगला म्हणजे 10 ते 15 दिवसामध्ये आम्ही तुमचा तुम्हाला त्या ठिकाणी मार्गी लावून त्या ठिकाणी देऊ. वसुलीचा जो विषय आहे, वसुली केल्याशिवाय पगार नाही कर्मचाऱ्यांच्या बाबतीमध्ये, तो विषय खरं किचकट विषय झालेला आहे. आजकाल वसुली म्हणजे किती कठीण काम आहे त्याची म्हणजे, पण वसुली झाली पाहिजे. पाणीपट्टी कुठे देत नाही, घरपट्टी देत नाही, कोणता कर देत नाही, काहीच देत नाही आणि फक्त सर्व्हिस द्या.
आता तुम्हाला माहिती आहे, मोदीजींनी तर प्रत्येकाला म्हणजे आता आपण किती रस्ते देतो आहे, आपण सगळ्यांना पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये हर घर जल, प्रत्येकाच्या घरी आता नळ द्या ही योजना आपण सुरू केलेली आहे. प्रत्येकाला आता आपण घर देतोय, शौचालय देतोय, केवढ्या मोठ्या योजना आहेत, किती योजना आहेत. खरं म्हणजे घरपट्टी द्यायला कोणाला हरकत नाही. आता तर धान्य मोफत आहे गरीबाला, धान्य मोफत आहे, 1500 रुपये पण आता देतोय. अल्पमधून शेतकऱ्यांना 1000 रुपये महिना आपण त्या ठिकाणी 12,000 रुपये वर्षाला देतो आहोत. एसटी मध्ये तिकीटच अर्ध झालेलं आहे. किती योजना सांगू तुम्हाला. मग त्यातून आपल्याला घरपट्टी द्यायला काही हरकत आहे मला असं वाटत नाही. ते फार घरपट्टी नाही, पण मानसिकता अशी होऊन गेलेली आहे की काहीच द्यायचं नाही. ही हा
घोषणापत्र रद्द करा. दाखले आधी जे आम्ही थांबवत होतो, आता ते घोषणापत्र बनवतात स्वतः.
हा हा हा
ग्रामपंचायतीच्या जे आणि कोणत्याही शासकीय योजनाचा लाभ देत असताना ग्रामपंचायतीचा नो ड्यूज सर्टिफिकेट फक्त लागू करा साहेब, 100% टॅक्स वसुली होईल.
हा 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 तो आपल्याला एक विचार करता येईल की आपल्याला नो ग्रामपंचायत असल्याशिवाय कुठल्या योजना तुम्हाला लाभ मिळणार नाही.
आता लाडकी बहीणमध्ये 100% वसुली झाली.
हे जर आपण केलं काय काय
नाही सर, लोक देतील. शासकीय योजनेचा लाभ थांबल्यामध्ये टॅक्स बरोबर भरतील.
नाही नाही, पण ते पण मग साहेब, पण लोक मग भरतही नाही एक रुपया करणार काय त्याला?
त्याच्यावर काहीतरी उपाय केला पाहिजे ना.
आपण लोक ते काम सोपट करतो. आपण म्हणतो की तुम्ही स्वतः सेल्फ डिक्लेरेशन म्हणतोय आपण आता
मी काय म्हणतो साहेब, तीन वर्ष थकबाकी राहिल्यानंतर ते मालमत्तेवर बोजा चढू काय होतं?
केलं पाहिजे की या संदर्भामध्ये निश्चित आम्ही या बाबतीमध्ये निश्चित आम्ही गंभीर या बाबतीमध्ये आम्ही निश्चित गंभीरपणे विचार करतो आणि हा मार्ग आपल्याला कसा सुकर करता येईल, ऐका ऐका, हा मार्ग कसा सुकर करता येईल, यातून कसा मार्ग करता येईल, त्यासाठी सुद्धा मी या 8 दिवसामध्ये निर्णय घेऊ, लवकरच
3 वर्ष पैसे भरायचे आम्ही प्रयत्न मागू आठक्याला, 3 वर्षानंतर मात्र त्याच्या प्रपोजलवर अटॅच एक पत्र तलाट्याला दिलं तर बोजे चढ, आणि बोजे चढले की आपोआप बिल भरते.
आणि घर बांधता बरोबर आणि MS ग्रामपंचायतमध्ये व्यक्ती येत होता.
घ्यावा लागेल. हो
आता ऑनलाईन झाल्यामुळे मीटर डायरेक्ट भेटते त्याला.
हो, विचारतच नाही कोणी.
ग्रामपंचायती काही संबंध नाही. मग
बरोबर आहे, बरोबर आहे.
टॅक्सची पावतीच लागत नाही.
कशाला येते ग्रामपंचायत?
निश्चित आपले जे अधिकार आहेत ते अबाधित राहिले पाहिजे. आपण जर वसुली आम्ही म्हणतो तुम्ही केली पाहिजे, पण तुम्हाला अधिकार तसे दिले पाहिजेत, हे बरोबर आहे. पण आपण एक लक्षात ठेवा आता की आता आपल्याला अनेक योजना आहेत, योजना डायरेक्ट आपल्याकडे जात आहेत. आता पूर्वीसारखं राहिलं नाही. आता पूर्वी असं होतं की दिल्लीहून पैसे निघाले एखाद्या योजनेचे की मुंबईतून, महाराष्ट्रातून, मुंबईतून आले की डिव्हिजनला मग आमच्याकडे नाशिकला यायचे, नाशिकहून आले की जळगावला यायचे, जळगावहून आले की पंचायत समिती जामनेरला यायचे. माझं सांगतोय मी, जामनेरला यायचे, जामनेरला आले की मग ते खालती जायचे. आता तसं आहे का? आता डायरेक्ट ग्रामपंचायत म्हणजे आता प्रत्येक पैसा जो येतो, फंड येतो, एवढा लाखो रुपये किती तर पाण्याचे पुरवठ्याची योजना असतील, हा डायरेक्ट तुमच्याकडे येतोय. हा आता पंचायत समिती झेडपी सदस्य म्हणतो मग आमचं काय काम आहे, आम्ही काय, त्यांचा एक वेगळा मोर्चा निघायला लागलेला आहे. मग आमचे अधिकार काय, पूर्वी हा पैसा आमच्याकडे यायचा, पण आपल्याला आठवत असेल, पूर्वी राजीव गांधी म्हणाले होते, 1 रुपया आम्ही जर इथून काढला दिल्लीतून तर 15 पैसे फक्त खाली जातात, 85 पैसे सगळे मिचोलिया दलाल हे खाऊन जातात. म्हणजे कोणत्याही योजनेचे, या योजनेचेच नाही, आदिवासी खात्यामध्ये तुम्हाला कोणाला कपडे द्यायचे मुलांना, तुम्हाला तेल द्यावं लागतं, कंगवा द्यावं लागतं, बूट द्यावं लागतात, छत्र्या द्यावं लागतात, रेनकोट द्यावं लागतात, ते पैसे सुद्धा असेच होते पूर्वी. वरतून आले की सगळे दलाल खात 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 शेवटी काय ते चाराने त्याच्या हातात पडत नव्हते. म्हणजे इतका बोगस माल द्यायचे, रुपयाचा 100 रुपयाचा माल असेल तर 20 रुपयाचा घेऊन त्याच्या हातात जा, झालं तुझं काम. 80 रुपयामधले दलाल खात होते. आता आपण खाते का काढले बँकेमध्ये पंतप्रधानांनी? कशाला प्रत्येक 100% लोकांच्या खाते काढले आपण बँकेत? तर या योजना ज्या आहेत त्याचे समजा जे सबसिडी आहेत, त्याचे अनुदान आहे, हे आपल्या खात्यामध्ये तर डायरेक्ट आले पाहिजेत, डायरेक्ट लाभार्थीच्या खात्यामध्ये आले पाहिजेत. आता डायरेक्ट ग्रामपंचायतच्या खात्यामध्ये पैसे आले पाहिजेत. आणि म्हणून हे सगळे पैसे आता आपल्याकडे यायला लागलेले आहेत. ही मोठी उपलब्धी निश्चित या सरकारची आहे, हे आपल्याला मान्य करावं लागेल. देशामध्ये प्रत्येकाचं खातं आहे, म्हणजे रस्त्यात भीक मागणार माणूस आहे त्याचं सुद्धा खातं आहे, याची कल्पना आपल्याला आहे. तर गॅसची सबसिडी सुद्धा आपल्याला येते, खताची सबसिडी येते, शेतकऱ्याच्या सगळ्या अवजारांची सबसिडी येते. आता सगळ्या सबसिडी आपल्याला डायरेक्ट मिळायला लागलेल्या आहेत. त्यामुळे मधले दलाल कमी झाले, मधले सगळी गळती कमी झाली, हा त्यामागचा उद्देश होता आणि ते चाललेलं आहे. आणि म्हणून ग्रामपंचायतला सुद्धा मोठे अधिकार आता आपण दिलेले आहेत, हे निश्चित आपल्याला मान्य करावं लागेल. आता पंचायत समिती, झेडपी सभापती यांना ते अधिकार राहिलेले नाही, जिल्हा परिषद अध्यक्ष वगैरे यांना अधिकार राहिलेले नाहीत. हे डायरेक्ट पैसे आता तुमच्याकडे येतात, तुम्हाला अधिकार दिलेत, निवड करायचे अधिकार तुम्हाला दिलेले आहेत. घर कोणाला द्यायचं आहे, शौचालय कोणाला द्यायचं आहे, योजनेचा लाभ कोणाला द्यायचा आहे, तुम्हाला कोणते ते गोठे कोणाला बांधायचे आहेत, शेततळे कोणाचे करायचे आहेत, हा लाभही आपल्याला मिळालेला आहे. ही मोठी उपलब्धी या सरकारची, हे आपल्याला मान्य करावं. पूर्वीपेक्षा खूप मोठे अधिकार, नाही तर वरतून पूर्वी यायचं, कुठे जायचं काय जायचं समजत नव्हतं, अशा योजना होत्या. आणि म्हणून मोठी उपलब्धी केंद्र सरकारने, राज्य सरकारने आता आपल्याला दिलेली आहे, हे मान्य करावे लागेल. पण निश्चित आपल्या ज्या मागण्या आहेत त्या या 2-3 ज्या मागण्या आहेत या अतिशय महत्त्वाच्या मागण्या आहेत. त्यामुळे पुन्हा मी आपल्याला सांगेन, आपले वाचत नाही सर, बारीक येते खूप, तर यातल्या या 2 मागण्या आणि एक तिसरी तुमची मागणी वसुलीच्या बाबतीमधली, त्यात आपण 100% त्या ठिकाणी विचार करू, त्याच्यावर पॉझिटिव्ह मी निर्णय त्या ठिकाणी देणार आहोत. फक्त थोडे 4-8 दिवस आम्हाला आता वेळ द्या, जास्त वेळ आपल्याला या संदर्भामध्ये मला असं वाटायला लागेल असं मला या ठिकाणी वाटत नाही. अजून काय म्हटलं आपलं, घरकुलाचा हप्ता, घरकुलाचा हप्ता आणि घरकुलाची किंमत 120, 1,20,000 खरं म्हणजे आमची 3 मागण्या आधीपासून, किंवा मी पण मिटिंगला गेलो दिल्लीला, मी म्हटलं 1,20,000 काही होत नाही, तुम्ही 2.5 लाख शहराला देता, 21 आम्हाला देता, 21 कोणत्या भावाने तुमचं घर बसतंय, कोणत्या किमतीमध्ये बसतंय, ही आमची प्रमुख मागणी त्या ठिकाणी आहे. मला वाटतं याचाही निर्णय अतिशय लवकर, म्हणजे अतिशय अपेक्षित केव्हाही होऊ शकतो असा हा लवकर होईल. त्याच्यामध्ये सुद्धा आपल्याला सुद्धा बहुतेक दुप्पट पैसे आपल्याला या संदर्भामध्ये घरकुलाच्या बाबतीमध्ये होईल. पण घरकुलाच्या म्हणजे आपण गरीब माणसाला स्वप्न दाखवलेलं आहे की त्याला घर हक्काचं असलंच पाहिजे. पण 1,20,000मध्ये काय होतं याची आपल्याला कल्पना आहे सगळ्यांना, आम्हालाही कल्पना आहे. आजच्या महागाईच्या काळामध्ये हे होत नाही. नुसतं रेतीचा ट्रक मागवत तुम्हाला किती पैसे लागतात माहिती आहे. विटा सांगितल्या हो ना, विटा सांगितल्या तर किती पैसे लागतात, विटेचे भाव काय आपल्याला माहिती आहे. आणि म्हणून त्याच्यामध्ये ते होत नाही. आणि म्हणून सरकार, केंद्र सरकार सुद्धा या बाबतीमध्ये आता लवकरच मला वाटतं अतिशय लवकर हे पैसे 2-2.5 लाख रुपये करण्याच्या मला वाटतं तयारीमध्ये आहे. तो सुद्धा आपला प्रश्न त्या ठिकाणी लवकर सुटेल. हप्ते आलेले नाही, मला वाटतं या 2-4-5 दिवसामध्ये आपले हप्ते येतील. घरकुलाचे त्याला उशीर झालेला आहे घराचे, हा या 2-3 दिवसामध्येच आपले घरकुलाचे हप्ते त्या ठिकाणी येतील. अशा आपल्या अनेक मागण्या जरा अंधारामध्ये मला ते वाचतंय उठतंय काहीतरी यात.
साहेब, पीएम आवास साहेब, पीएम आवास थांबवलं.
संगणक.